बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी देशपांडे ज्यावेळी शहीद झाले त्यावेळी त्यांच्या पाचही मुलांना महाराजांनी त्यांच्या जागी नोकरीवरती ठेवलं. आजही शासकीय सेवेमध्ये एखादा अधिकारी जर मेला तर त्याच्या जागी जे त्याच्या पोराला घेतलं जातं, अनुकंपाखाली घेण्याची योजना या जगात पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केली. आजही एखादा शासकीय नोकरीदार किंवा जवान शहीद झाला तर त्याच्या बायकोला पेन्शन मिळते. ही पेन्शन नावाची योजना छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केली. दर 5 वर्षाला तहसीलदारांची, कलेक्टरांची, PSI ची बदली होते. 5 वर्षालाच का, 10 वर्षाला का होत नाही? याच्या पाठीमागं महाराजांचं चरित्र आहे. महाराज सांगतात, 5 वर्षाच्या वरती एका किल्ल्यावरती किल्ल्याचा किल्लेदार आणि किल्ल्याचा सैनिकाचा प्रमुख एका दिवशी 5 वर्ष थांबला, आजूबाजूची माणसं त्याच्या सोबत मिळतील, किल्ला जायची शक्यता आहे. 5 वर्षांनी जी बदली होते ना, ही बदली छत्रपती शिवाजी राजाची पुण्याई आहे.